बनोटी परिसरातील शेतामध्ये विहिरीचं खोदकाम करत असताना आकर्षक चमकणारे दगड जमिनीच्या भूगर्भामध्ये आढळून आल्याची घटना आज बनोटी येथे उघडकीस आली आहे. या प्रकरणी महसूल विभागाने तातडीने विहीर सील बंद करण्याची कारवाई केली आहे. दरम्यान विहिरीमध्ये लाखो रुपयांचे गौण खनिज असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या प्रकरणी सोयगाव पोलिसांनी विहिरीजवळ संरक्षण देऊन पंचनामा केला असून पंचनाम्याचा अहवाल महसूल विभागाकडे पाठवण्यात आला आहे. बनोटी येथील रवींद्र शिवाजी शिंदे यांच्या गट क्रमांक एकशे एकोणसत्तर मध्ये विहीर खोदण्याचं काम सुरू आहे. साधारणतः पन्नास फुटापर्यंत विहिरीचे खोदकाम झाल्यानंतर खोदकामामध्ये पिवळसर बदामी रंग असलेले पाणीदार दगड आढळून आले. परंतु संबंधित शेतकऱ्यास हा कोणत्या प्रकारचा दगड आहे याची माहिती नसल्यामुळे त्यांनी ही घटना नजरेआड केली. परंतु अजिंठा परिसरामध्ये काम करणाऱ्यांना याची माहिती मिळताच विहिरीजवळ गर्दी वाढू लागली. मिळालेल्या चमकणाऱ्या मौल्यवान दगडांची खरेदी करण्यासाठी गर्दी होऊ लागली. याची माहिती महसूल आणि सोयगाव पोलिसांना मिळाल्यानंतर उपनिरीक्षक सतीश बडे, रजाक शेख, श्रीकांत पाटील यांनी विहिरीची पाहणी करत मौल्यवान दगडांचा पंचनामा केला. रात्री उशिरापर्यंत विहिरीजवळ पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सोयगाव तालुक्यामध्ये जमिनीच्या भूगर्भामध्ये रंगीबेरंगी दगडांचा खजिना आहे. या शासनाच्या खजिन्याची दलालांमार्फत चोरीच्या मार्गाने विक्री केली जात आहे. बनोटीच्या विहिरीतील गौण खनिजांची विक्री झाल्याची चर्चा परिसरामध्ये सुरू होती. गौण खनिजाचा साठा ही शासनाची मालमत्ता असून या प्रकरणी पोलीस प्रशासनाने विहिरीजवळ सुरक्षा पुरवून विहिरीच्या कामास प्रतिबंध केला. तर सोयगाव तहसीलदार यांच्या वतीनं शेतकऱ्यांची विहीर ताब्यात घेऊन विहिरीतील मौल्यवान दगडांचा खजिना अंधारात चमकू नये यासाठी टँकरने विहिरीमध्ये पाणी सोडण्यात आलं असल्याचे तहसीलदार मनीषा मेणे यांनी सांगितलं. अजिंठा येथील तरुण मोठ्या प्रमाणात मौल्यवान दगड आणि गारगोटीच्या शिल्पांची विक्री करण्याचा व्यवसाय करतात. यावर त्यांची उपजीविका सुरू आहे. मात्र विहिरीमध्ये आढळून आलेल्या चमकणाऱ्या दगडांची चोरटी विक्री करण्याचा गोरखधंदा जर दलालांमार्फत होत असेल तर त्यास आळा घालणे आवश्यक आहे, अशी मागणी देखील होत आहे. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon.